अगदी खमंग खुसखुशीत सकाळच्या घाईगडबडीत झटपट तयार होणारा, तेवढ्याच चवीचा पण भरपूर पौष्टिक असणारा असा नाश्त्याचा चमचमीत पदार्थ आज आपण स्वादनिका रेसिपीजमध्ये बघणार आहोत.
नमस्कार, स्वादनिका रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण थालीपीठ रेसिपी बघणार आहोत. बेसिक थालीपीठ रेसिपी हीच आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते, पण आज मी ही थालीपीठ पालक घालून करणार आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे पालक आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक असते. तर दुप्पट पौष्टिक असणारी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आपण आज बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
थालीपीठसाठी इथे मी एक जुडी पालक छान स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता ही सर्व पानं आपल्याला छान कोरडी करून घ्यायची आहेत. त्यासाठी इथे मी एक कॉटनचा स्वच्छ कपडा घेतला आणि त्यावर सर्व पानं अशी पसरवून घेतली. नंतर वरच्या साईडनेही व्यवस्थित झाकून ठेवली म्हणजे पालक छान कोरडा होईल. पालक छान कोरडा झालेला आहे. आता थोडं थोडं करून 5 ते 6 बॅचमध्ये आपल्याला हा सर्व पालक छान बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी असा चौकोनी आकारामध्ये छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण थालीपीठसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी स्वच्छ आणि कोरडं असलेलं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे वाटण झाल्यानंतर एका वाडग्यामध्ये मी चिरलेला पालक घेतला आहे. आपण बनवलेली पेस्ट त्यामध्ये टाकली. आपण मिश्र पिठांचे थालीपीठ बनवतोय, त्यासाठी काही पिठं आपल्याला लागणार आहेत. त्यासाठी मी इथे 2 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि 2 मोठे चमचे तीळ घातलेले आहेत. तीळ अवश्य घाला, थालीपीठमध्ये तिळाची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकत्र करून घ्यायचंय. पालक आणि हे पीठ जे आहे ते छान एकमेकांना चोळून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, पालकमधील जे मॉइश्चर आहे ते रिलीज होतं आणि खूप जास्तीचं पाणी आपल्याला थालीपीठचं पीठ भिजवण्यासाठी लागत नाही. आता या सर्व मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं घट्टसर भिजवून घ्यायचंय. चपातीच्या पिठाप्रमाणे हे खूप सैलसर करायचं नाही, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. आपलं थालीपीठचं पीठ रेडी झालेलं आहे. आता मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि लगेचच साईडला थालीपीठ थापून लगेचच एक एक भाजून घेणार आहे.
थापण्यासाठी इथे मी छान कॉटनचा स्वच्छ कपडा ओला करून घेतलेला आहे आणि यावर आता आपण थालीपीठ थापणार आहोत. तयार पिठामधील एक गोळा घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान थालीपीठ थापून घेत आहे. थोडा थोडा पाण्याचा हात लावला की थालीपीठ जे आहे ते छान पातळ थापलं जातं. तुम्ही बघू शकता अगदी एखाद मिनिटातच हे थालीपीठ छान असं पातळ थापलं गेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जाडही थापू शकता. थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपण ते छान खरपूस असं भाजून घेऊ. तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि थालीपीठ जे आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं तव्यावरती सोडलं आणि अलगद कपडा काढून घेतला आणि त्यावर थोडंसं तेल सोडलंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटर, लोणी किंवा साजूक तूप काहीही वापरू शकता. त्यानंतर उलथण्यानेच मी यामध्ये थोडेसे होल केले, जेणेकरून हे थालीपीठ वाफ धरणार नाही आणि मस्त असं खमंग भाजलं जाईल. तर तुम्ही बघू शकता मी हे थालीपीठ मस्त असं दोन्ही साईडने खरपूस भाजून घेतलेलं आहे. ही थालीपीठं खूप कमी गॅसवर भाजायची नसतात, मीडियम गॅसवर भाजायची किंवा फुल गॅस केला तरीही चालेल. आता आपलं थालीपीठ दोन्ही साईडने छान व्यवस्थित भाजून झालेलं आहे, ते मी काढून घेतेय. अशाच प्रकारे मी बाकीचीही थालीपीठ करून घेते. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय करायचं हा सर्वच गृहिणींना प्रश्न पडलेला असतो, त्यामुळेच झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे आणि कुठलीही भाजणी न करता आपण हे थालीपीठ बनवलेलं आहे, अगदी घरच्याच साहित्यात बनवलेलं आहे. तर तुमच्याशी बोलता बोलता दुसरंही थालीपीठ रेडी झालेलं आहे आणि तुम्ही ही थालीपीठं लोणच्यासोबत, दह्यासोबत, कशासोबतही सर्व करू शकता. गरमागरम ही थालीपीठं तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पालकची भाजी शक्यतो घरात कोणाला आवडत नसते, त्यामुळे हा चमचमीत बेत नक्कीच ट्राय करून बघा, घरात सर्वांनाच नक्की आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.